आपण पाहत आहात आर के जयंतीच्या पार्श्वभूमीवर आमदार यड्रावकर यांनी घेतला आढावा ड्रसियवाडी येथे गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या श्री दत्त जयंती सोहळ्याची तयारी पूर्णत्वास आली असून या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासन देवस्थान समिती आणि ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांसह आढावा बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या दरवर्षीप्रमाणे यंदाही नृसिंवाडी येथे होणारा दत्तजयंती सोहळा भाविकांच्या मोठ्या गर्दीत संपन्न होणार आहे गुरुवारी सायंकाळी ठीक पाच वाजता श्री दत्त मंदिरात होणाऱ्या प्रमुख कार्यक्रमासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे ग्रामपंचायत श्री दत्त देवस्थान समितीने संयुक्तरित्या भाविकांसाठी आवश्यक सुविधा स्वच्छता प्रकाश योजना शिस्तबद्ध रांगा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वैद्यकीय सुविधा वाहन पार्किंग वाहतूक नियंत्रण आदींचे नियोजन पूर्ण केले आहे या संदर्भात आयोजित बैठकीत तहसीलदार अनिलकुमार हेळकर माजी सरपंच धनाजीराव जगदाळे सरपंच चेतन गवळी ग्रामसेवक हेमंत कोळी यांनी उत्सवाच्या तयारीची सविस्तर माहिती आमदार यड्रावकर यांच्यासमोर मांडली आमदार यड्रावकर यांनी विशेषत वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यावर भर दिला भाविकांची कोणतीही गैरसे होऊ नये विशेषत वाहतूक कोंडी होणार नाही याची खबरदारी घ्यावी पार्किंगसाठी वेगळ्या जागांची योजनाबद्ध रचना करावी अशा सूचना त्यांनी दिल्या तसेच परिसरात वैद्यकीय पथक सतत सज्ज ठेवण्यासही सांगितले भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्याबाबतही त्यांनी निर्देश दिले बैठकीनंतर आमदार यड्रावकर यांनी श्री दत्त मंदिर परिसराची तसेच प्रमुख मार्गाची प्रत्यक्ष पाहणी केली रस्ते वीज व्यवस्था तंबू मंडप बॅरिगेड्स आणि पाणी व्यवस्था या सर्व गोष्टींचा त्यांनी व्यक्तिगतपणे आढावा घेतला दृश्यवाडी हे महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे त्यामुळे दत्तजयंतीसारख्या पवित्र उत्सवात येणाऱ्या भाविकांना उत्तम सुविधा मिळणे आवश्यक आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले देवस्थान समितीचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी देवस्थानच्या वतीने करण्यात आलेल्या सर्व तयारीची माहिती बैठकीत उपस्थितांना दिली मंदिरातील दिवसभराच्या पूजा दर्शन व्यवस्था रांगा व्यवस्थापन महाप्रसाद आयोजन स्वच्छता आणि सुरक्षेच्या दृष्टीने घेतलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी आमदार यड्रावकर यांना सांगितले या आढावा बैठकीत सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाने विस्तार अधिकारी रविकांत कांबळे आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर डॉक्टर पाटील पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे अभिजित जगदाळे सागर धनवडे अविनाश भोसले विकास कदम गुरु खोजरे रमेश सुतार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य देवस्थान समितीचे कार्यकर्ते आणि विविध विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती एकंदरीत सगळ्याच विभागाचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीच्या येणाऱ्या सर्व भाविकांची सोय असेल किंवा सुरक्षा असेल ह्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीची आणि चोख व्यवस्था चो करण्यात आलेली आहे लोकांनीसुद्धा प्रशासनाला सहकार्य करावं ही प्रशासनाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधीच्या वतीनं मी लो त्या यात्रेकरूंनासुद्धा विनंती करतो आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा